नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. गेल्या 4-5 दिवसापासून पंढरपूरकरांना पाण्याची गैरसोय होत आहे. आता जानेवारी महिना चालू आहे आणि तोपर्यंतच एक दिवसाआड पाणी नगरपालिकेनं सोडायला चालू केलं. त्यामुळं नागरिकांचे तर हाल होतातच आणि कमी दाबाचं पाणी असल्यामुळं 15 मिनटं पाणी राहतं, 15 ते 20 मिनटं. तोपर्यंत माणसांचंच शहरातलंच पाणी माणसांना पुरत नाही आलेलं पाणी. आता ही सगळ्या देशातलं राज्यातलं सगळ्यात महत्त्वाचं तीर्थक्षेत्र पंढरपूर आहे. इथं रोज 1 लाख लोक बाहेर गावावरून येत असतात. इथं अनेक मोठमोठे मठ आहेत आणि येणाऱ्या नागरिकांचा, भाविकांचा आणि ते सप्ताह कार्यक्रम ह्याचा ओघ जास्त आहे. त्यामुळं माझी अशी मागणी आहे महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं की ही जी काय पाणी पुरवठा तुम्ही एक दिवसाआड केलाय तो न करता तुम्ही कंटिन्यू ह्या पंढरपूरकरांना पाणी तुम्ही देणं गरजेचं आहे. कारण बाकीच्या शहराचा विषय वेगळा आणि पंढरपूरचा विषय वेगळा. मग येणाऱ्या ह्या लाखो भाविकांचं, नागरिकांची गैरसोय होतीये. हा ही पाणी शहराला पुरत नाही, मग भाविकांनी कुठलं पाणी वापरायचं, मठवाल्यांनी कुठलं पाणी वापरायचं, असा पण प्रश्न पडतोय. आणि पुणे जिल्ह्यातली सगळी धरणं भरलेली आहेत. आता इथले पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आहेत. चंद्रकांत दादा पाटील पुण्याचे पालकमंत्री होते, तिथले आमदार पण आहेत. त्यांनी आतापर्यंत कुठं पंढरपूरमध्ये फिरताना पण दिसले नाहीत, कुठला विषय मांडताना पण दिसले नाहीत आणि पंढरपूरच्या कुठल्या विषयावर बोलताना पण दिसले नाहीत. आणि त्यांनी चंद्रभागेची पाहणी पण केली नाही. चंद्रभागेतल्या वाळू चोरीविषयी पण त्यांना म्हणजे माहिती आहे का नाही माहीत नाही. म्हणजे पूर्ण रस्ते खराब आहेत, रोड खराब आहेत, गतिरोधक नाहीत, जीव मुठीत घालून शाळकरी मुलं, वयोवृद्ध नागरिक फिरत आहेत. पूर्णपणे ही नगरपालिका मनमानी कारभार करते आणि ह्या विकासाच्या ह्या कामाच्या ह्याच्यावर कोण शब्द काढत नाही. सगळे पुढारी एकमेकाची मापं काढण्यात व्यस्त आहेत. कोणच या पंढरपूरला वाली राहिला का नाही असा प्रश्न पडतो. आता हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे पाणी. तुम्ही वरच्या धरणातनं पाणी सोडा आणि चंद्रभागेत पाणी सोडा. भाविकाला पण आंघोळीला पाणी उपयोगी येईल आणि पिणाऱ्या ही येणारा जी भाविक आहे त्याला पण उपयोगी येईल. त्यामुळे एक दिवसाआड जे पाणी आहे, तुम्ही आता जानेवारीमध्ये अशी आमची परिस्थिती पंढरपूरकरांची केली आहे एक दिवसाआड. उद्या एप्रिल, मे, मार्च, फेब्रुवारी यायचं आहे, पुढच्या काळात तर किती भयानक परिस्थिती तुम्ही आमची करताल. त्यामुळं इथले स्थानिक लोकप्रतिनिधींना ह्यात लक्ष घालून ही एक दिवसाआड पाणी पुरवठा जी चालू केलेला आहे तो बंद करून दररोज पाणी पुरवठा करावा अशी मागणी मी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं करतो. आणि ही मागणी करून तर कळत नसेल तर आम्हाला लोकशाही मार्गानं पंढरपूरकर घेऊन, वारकरी संप्रदाय घेऊन आम्हाला आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.